हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 22 जिल्ह्यांचा अपडेट आज समोर आलेला आहे. तर काय आहे अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ते 22 जिल्हे कोणते आहे आणि या 22 जिल्ह्यांना सरासरी किती पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर किती प्रमाणात वितरित झालेला आहे, त्याचबरोबर या 22 जिल्ह्यातील कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा दिलेला आहे किंवा कोणत्या पिकाचे नुकसान झालेले आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, कारण तुमचा सुद्धा जिल्हा या 22 जिल्ह्यांमध्ये असू शकतो किंवा तुमचे जर जे काही पीक असेल तर ते सुद्धा या जिल्ह्यांमध्ये असू म्हणजे या माहितीमध्ये असू शकतात. तर त्या पिकाची तुम्हाला भरपाई मिळणार की नाही मिळणार याचा सुद्धा सविस्तर खुलासा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या प्रधानमंत्री योजनेअंतर्गत तुमच्या पिकाचा 1 रुपया पीक विमा काढलेला असेल यांना खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर मागील दिवसांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. तर त्याच्यामध्ये 22 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर हे 22 जिल्हे कोणते आहे? तर यामध्ये पहिल्या जिल्ह्यात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, त्याचबरोबर यवतमाळ, जालना, अकोला, नंदुरबार आणि परभणी. तर सकाळीच एका दादांची कमेंट होती की ताई परभणी जिल्ह्याविषयी माहिती द्या, तर परभणी जिल्हासुद्धा याच्यामध्ये आलेला आहे. तर त्याच्यानंतर जो समोरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव, त्याच्यानंतर पवनघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, त्याचबरोबर रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली, सातारा, सिंधुदुर्ग अशा या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि या शेतकऱ्यांसाठी जवळपास 3,93,335 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे आणि याहून अधिक जिल्ह्यांची आकडेवारी अजून येणे बाकी आहे. तर त्या यातच शेतकरी मित्रांनो 4.5 लाखापेक्षा जास्त हेक्टरी शेती पिकाचे नुकसान हे अवकाळी पावसामुळे झालेले आहे. तर असा अंदाजसुद्धा याच्यामध्ये आलेला आहे आणि याचे पंचनामे सुरूसुद्धा झालेले आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये हे पंचनामे पूर्णसुद्धा झालेले आहेत. तर नुकसान झालेले असेल तर 24 तासाच्या आत हा पंचनामा करणं आवश्यक आहे. तर ते याच शेतकऱ्यांना आता तात्काळ मदत देण्याचे आश्वासन शासनाने दिलेले आहेत. अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहेत. तर कापूस आणि यामध्ये कोणती पिकं आहेत तर ते त्याच्यामध्ये आहे कापूस, कांदा, त्याच्यानंतर द्राक्ष, केळी, मोसंबी, त्याच्यानंतर डाळिंब, भात, ज्वारी, गहू, हरभरा, तर या सर्व पिकांसह भाजीपाल्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस किंवा गारपीट या नैसर्गिक आपत्तीने जर नुकसान झालेले असेल तर त्या पिकांचा नुकसानीची भरपाई ही त्यांना मिळालीच पाहिजे. तर त्यासाठी नुकसान भरपाईचा पीक विमा जो आहे तो कंपनीकडे कळवून आणि त्याच तेवढेच बंधनकारकसुद्धा आहेत. आणि नुकसान झाल्यानंतर 72 तासांच्या आत पीक विमा कंपनीकडे ही तक्रार करणे किंवा त्या नुकसानीची दखल दिली पाहिजे आणि त्या कंपनीने सुद्धा तेवढीच जबाबदाररित्या हे प्रकरण हाताळलं पाहिजे. तर त्यानंतर राज्यात 2 दिवसात 26 आणि 27 तारखेच्या अवकाळी पावसामुळे झालेल्या मोठ्या प्रमाणावरती नुकसान आणि याची माहिती ज्या शेतकऱ्यांनी 72 तासांच्या आत पीक विमा कंपनीला दिलेली आहे तर त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत जो पीक विमा आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांची संख्या आहे. तर शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला ऑफलाईन पद्धतीने क्रॉप इन्शुरन्सच्या मोबाईल ॲपच्या सहाय्याने नुकसानीची माहिती कळवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यातीलच 1 रुपया पीक विमा हा 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी काढलेला आहे आणि 22 जिल्ह्यातील जवळपास 4 लाख हेक्टरवरील पीक क्षेत्रातील पिकांचे हे नुकसान देखील झालेले आहे असे उघडकीस आलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत हा पीक विमा दिलेला आहे तर त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वितरित करण्यास चालू झालेली आहे. तर त्यामध्ये आणि हीच लवकरच नुकसान भरपाई ही या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांनी घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने तक्रार करण्यासाठी तुमच्या मोबाईल ॲपमध्ये क्रॉप इन्शुरन्स नावाचे ॲप हे एक डाउनलोड करायचे आहे आणि पीक विमा काढलेल्या पावतीच्या सहाय्याने ऑनलाईन तक्रार ही 72 तासांच्या आतसुद्धा तुम्ही नोंदवू शकतात. परंतु खेडेगावात ऑनलाईनला अनेक अडचणी येत असतात आणि तेथील शेतकरी हे 72 तासांच्या आत ही तक्रार नोंदवू शकत नाहीत. तर आणि पावसामुळे ऑनलाईनला सुद्धा खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यामुळे आता ही मुदत 72 तासांपेक्षा 200 तासांवर केली जाणार आहे आणि यामुळे आपला वीज पुरवठा सुद्धा खंडित होऊ शकतो. तर याच्याचमुळे सरकारने आता ही रक्कम ही मुदत जी आहे 72 तासांची ती आता वाढवून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे जर काही नुकसान झालेले आहे तर तुम्ही सुद्धा या क्रॉप इन्शुरन्सच्या ॲपद्वारे तुमची माहिती तुम्ही आपल्या याला कळवू शकतात आणि जी काही नुकसान भरपाई झालेली आहे ती कळवू शकतात. तर ही होती 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि हेक्टर किती मिळणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.